डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त नूतन उत्सव अध्यक्षपदी दीपक बारशिंगे यांची निवड करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणं आणि त्याचबरोबर जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून डी के सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी निवडीची बैठक रूपाभवानी बागेत शुक्रवारी दुपारी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी समाजातील कर्तबगार, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या, त्याचबरोबर सफाई कामगार महिलांना साड्यांचं वाटप करून त्यांचा सत्कार आणि सन्मान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण भीमयोद्धा दशरथ कसबे, बसपाचे महाराष्ट्र प्रभारी ॲडव्होकेट संजीव सदाफुले, कामगार नेते अशोक जानराव, जनार्दन शिंदे, चांगदेव सोनवणे, अभिमन्यू शिंदे, फौजदार केरबा जाधव, स्वाती मनसावाले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंती उत्सवाध्यक्षपदी दीपक बारशिंगे, कार्याध्यक्षपदी कमलाकर खारव, उपाध्यक्षपदी राहुल गायकवाड, महादेव सोनकांबळे, सचिवपदी संघा बनसोडे, सहसचिवपदी विकास निकाळजे, खजिनदारपदी पांगाण्णा जाधव, सहखजिनदारपदी प्रशांत गवळी, ऑडिटर बापू कसबे, मिरवणूक प्रमुख सतीश वाघमारे, टायगर भंडारे, अण्णा डोळसे, भैया आखाडे, नाना साबळे, ऋषिकेश कांबळे, तुषार शिंदे, अमोल ठोंबरे, विशाल सोनवणे, नागेश कांबळे, चेतन क्षीरसागर, अजय सोनवणे, सोमनाथ भालेराव, सूरज शिंगे, विजय जाधव, सुभाष जाधव, महेश कांबळे, बाबूशा हाडमोडे, अमर निकाळजे, केतन सुरवसे, आकाश दुपारगुडे, दिनेश बनसोडे यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर समाजामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार वाढवण्यासाठी तथागत बुद्धविहार समितीची स्थापना करण्यात येऊन नूतन पदाधिकाऱ्यांची निवड याप्रमाणे करण्यात आली. अध्यक्ष धीरज माने, कार्याध्यक्ष संतोष जानराव, सल्लागार किरण डोळसे, सल्लागार किशोर शिंदे, सल्लागार महादेव शिवशरण. गेल्या अनेक वर्षांपासून डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रम राबवण्यात येतात. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गोरगरिबांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असे शानदार कार्यक्रम राबवण्यात येतात.
पूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे अठ्ठावीसावी जयंती साजरी करत असताना वार्षिक बैठकीचं आयोजन डी के मागासवर्गीय बौद्ध सामाजिक संस्था मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ तथागत बुद्ध समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलं आहे. मुकुंदनगर विचारानं पूर्वी ओळखत नव्हते, पण पूर्वी आम्हाला बी ओळखत नव्हते. तुमचं नाव सांगितलं लोकांनी.
जनार्दन शिंदे असतील, अशोक जानराव असतील किंवा संजू सदाफुले असतील, यांचं नाव सांगितलं तर आता आम्हाला ओळखायचे. आणि तुमच्या कामाची जाणीव ठेवून व तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करून मुकुंदनगरचं नाव आज सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर हा तुमचा भाचा, हा तुमचा भाऊ केला आहे. तेव्हा मी प्रथमतः या ठिकाणी आमचे अशोक जानराव असतील, बाबूराव तांबोळे असतील, संजू सदाफुले असतील, यांचा आभार मानतो. याने आम्हाला चांगली संस्कृती दिली, आमच्यातून चांगलं कार्य घडलं, तेव्हा मुकुंदनगरचं नाव आज डीके कडे जायचं म्हणून सांगतात. तेव्हा प्रथम तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळे ते मुकुंदनगरचं नाव मोठं झालेलं आहे.